तर बीडमध्ये खासगी कोचिंग क्लासेसच्या विद्यार्थिनीचा विनयभंग करण्यात आलाय. विनयभंग प्रकरणातील आरोपींना तत्काळ अटक करण्याची मागणी करण्यात येते. आरोपींना अटक न झाल्यास सोमवारी बीड जिल्हा बंदचं आवाहन देखील करण्यात आलंय. बीडच्या विविध संघटना पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्या भेटीलाही पोहोचल्या.
आमची मागणी अशी आहे, हे जे दोन आरोपी आहेत विजय आणि ते खटोळकर, या दोघांना पण अटक करण्यात यावी आणि त्यांनी जे कृत्य केलेलं आहे ना, खरोखर बीड जिल्ह्यासाठी ते लाजिरवाणं आहे आणि महिला म्हणून आम्हाला तर इतकी लाज वाटायली ना, त्यांनी त्या मुलींचे नग्न व्हिडिओ घेतलेले आहेत. त्यांच्यावर जेव्हा जेव्हा त्यांना पाहिजे बरं का, गेल्या एक वर्षापासून हे प्रकरण चालू आहे.
15 वर्षापासून ह्या विजय पवारच्या कोचिंग क्लासेस बीडमध्ये नाही तर पूर्ण तालुक्यामध्ये ठिकठिकाणी त्यांनी ओपन करून ठेवलेलं आहे. आता तर ह्याच्यामध्ये आता आज प्रकरण समोर आलं, ह्याच्यामध्ये आणखी किती महिलांचे बळी गेलेत, तर ह्याची आमची प्रामुख्याने मागणी आहे की ह्याची सीडीआर चौकशी झाली पाहिजे. सीबीआयने हा गुन्हा हातामध्ये घेतला पाहिजे. आजपर्यंत किती मुलींचे बळी ह्याच्यामध्ये गेले आहेत ह्याची सखोल आणि एकदम तळागाळाला जाऊन ह्याची माहिती काढून ह्याच्यावर आणखी कडक कारवाई आणि गुन्हा नोंद झाली पाहिजे. तर.